कळंबोलीतील सुधागड संस्थेच्या माध्यमातून भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वीर जवान सुयोग कांबळे यांच्या पत्नी निशा सुयोग कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सुधागड संस्थेने निशा सुयोग कांबळे यांना हा मान देऊन खऱ्या अर्थाने सुयोग कांबळे यांना एक श्रद्धांजली वाहिली. देशाच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सुधागड शाळेच्या भव्य प्रांगणामध्ये लाल किल्ल्याची प्रतिकृती रेखाटण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक तसेच पारंपरिक वेशभूषा करून संचयनाच्या माध्यमातून ध्वजाला सलामी दिली.
भारताला सुजलाम सुफलाम घडव.
वीरपत्नी, वीरमाता आणि त्यांचे सुपुत्र यांच्या हस्ते बलून आकाशामध्ये.
आपल्याच रायगडचा एक सुपुत्र भारतीय सैन्यामध्ये काम करत असताना सिक्कीममध्ये त्यांचा त्या ठिकाणी शहीद झाले आणि एक कल्पना डोक्यात आली की आपण सुद्धा या शहीदांचा या ठिकाणी मनापासून विद्यालयाच्या वतीने एक सत्कार म्हणजे त्यांच्या शहीदांना वंदना दिली पाहिजे असा एक कार्यक्रम या ठिकाणी केला. तरी शहीदांच्या वीरपत्नींना आपण या ठिकाणी सन्मानाचं स्थान देऊन एक आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही केला आहे. या ठिकाणी दरवर्षी लाल किल्ल्यावरती आपले राष्ट्रपतीच्या हस्ते ध्वजारोहण होतं 26 जानेवारीला. त्याचप्रमाणे यावर्षी आमच्या मनामध्ये एक संकल्पना आली सर्व शिक्षकांच्या की आपण सुद्धा लाल किल्ल्याची प्रतिकृती या सुधागड विद्या संकुलामध्ये साजरी करू आणि त्या दृष्टिकोनातून अतिशय हुबेहूब साजेशी अशी लाल किल्ल्याची प्रतिकृती आम्ही या विद्यालयात सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी देखावा सादर केला.
प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा सदा.